नमस्कार, मी योगिता जोग.
नमस्कार. मी आनंद जोग.
आम्ही गेले 2 दिवस ShreeVallabh Ayurvedashramामध्ये आलेलो आहोत दापोली येथे आणि गेले 2 दिवस हे आमच्यासाठी खूप अलौकिक अनुभव देणारे आहेत.
हो.
आमचे डॉक्टर परांजपे, समीर परांजपे आणि त्यांच्या पत्नी यांच्याशी अगदी जुजबी ओळख गेल्या 2 महिन्यांपूर्वी झाली होती आणि एका काही पिकाच्या लागवडी संबंधामध्ये त्यांचा सल्ला घेण्यासाठी म्हणून आम्ही इथे आलो होतो. पण त्यानंतर गेले 2 दिवस हे आमच्यासाठी खूपच एक अविस्मरणीय अनुभव देणारे ठरलेले आहेत.
मुळात हा सर्व परिवार म्हणजे डॉक्टर समीर खुद्द, वहिनी आणि त्यांचे वडील यांनी आमचं खूप सुंदर आदरातिथ्य केलं. आम्हाला त्यांची बाग दाखवली. एवढंच नाही तर आम्हाला इथल्या प्रत्येक घटकाशी कशा पद्धतीनं ते प्रेमानं त्या गोष्टीचं सगळं संगोपन करून ती गोष्ट वाढवत आहेत हे सगळं समजावून सांगितलं. त्यांच्या विहिरीपासून त्यांच्या बागेतल्या कलमांपर्यंत खुद्द आजोबांनी आम्हाला सगळी सफर घडवून आणली. आणि जितका वेळ आम्ही इथं राहिलोय म्हणजे 2 दिवसात आमचा पूर्ण थकवा नाहीसा झालाय, आमचा क्षीण गेलाय, आम्ही पूर्णपणे नव्या जोमानं रिज्युविनेट होऊन आता परत इथनं जायला निघालेलो आहोत. आणि thanks to every one of you, doctor Sameer, वहिनी आणि बाबा, की त्यांनी इतकं छान आमचं आदरातिथ्य केलेलं आहे आम्हाला. या पद्धतीनं आम्हाला पंचकर्माच्या ज्या ट्रीटमेंट आम्ही आत्ता इथं घेतली त्याचा तर आम्हाला विलक्षण अनुभव आला आहे. म्हणजे काही काळातच आमचं शरीर पूर्ण हलकं झालं. स्ट्रेस रिलीफ जो काही म्हणतो ना तो ॲब्सोल्युटली पहिल्यांदा मी आज अनुभवला त्या पद्धतीनं, की बस्ती म्हणा, बस्ती नाही काय, अभ्यंग आणि
शिरोधारा.
शिरोधारा.
शिरोधारा जो मी हे केला, कारण ती मसाज चेअरवर आमचा जो अनुभव होता तो कास्य थाळी आणि पायाची म्हणजे जळजळ आणि दाह तर कमी झालाच आहे, पण ज्या प्रमाणात आज शरीर हलकं वाटतंय तो अनुभव पहिले कधी आला नव्हता.
कास्य थाळी आहे.
So thank you so much.
Thank you so much.
आणि आम्ही परत येणार आहोत.
धन्यवाद.
आम्ही आमच्या पुण्याला गेल्यानंतर तर याची खूप मोठी हे करूच
हां, ये <laughs>
जरूर.
लोकांपर्यंत. आणि तुम्हाला पुढच्या कार्यासाठी खूप शुभेच्छा आणि अशीच हे होत राहावं ही इच्छा.
उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो एवढीच इच्छा.
धन्यवाद.
Thank you.